नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत डाळ कांदा. मी तुम्हाला पेंडपाल्याची रेसिपी टाकलेली आहे. पेंडपाला हा तुरीच्या डाळीचा असतो आणि डाळ कांदा हा हरभऱ्याच्या डाळीचा असतो. तर डाळ कांदा करण्यासाठी ना मी हरभऱ्याची डाळ रात्रभर स्वच्छ पाण्यात भिजत घातली आणि आता सकाळी उठल्यास 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायची, नाहीतर त्याचा वास येतो नंतर. आणि धुवून असं चाळणीत नितळायला ठेवलेली आहे. 2-3 पाण्याने धुवायची, नाहीतर त्याचा आंबूस असा वास येतो. आणि ही ना एक वाटी डाळ होती, भिजून एवढी झालेली आहे. आणि त्यासाठी मी कांदा घेतलेले आहे. तिथं 3 कांदे मी असे कट करून घेतलेले आहेत. हे घरगुती काळं तिखट, मीठ, हळद, लाल तिखट, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हे तमालपत्र घेतलेत मी 2, लसण पेस्ट, हिंग, धने पावडर घरीच बनवलेली आणि कोथिंबीर. कढईत तेल ठेवलेलं आहे गरम करायला आणि एका पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे एक अंदाजे एक ग्लासभर गरम करायला. तर मग चला मग आपण आता रेसिपी सुरू करूया. आपलं तेल गरम झालं आहे, मी आता याच्यात मोहरी टाकते. सुरुवातीला आपली मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकू. आपली मोहरी तडतडली, मी आता गॅस कमी केला आहे. आता जिरे टाकू. जिरे पण चांगले फुललेत. नंतर तमालपत्र टाकू. नंतर आपण कढीपत्ता टाकू. नंतर आपला गॅस बारीकच आहे, लसूण पेस्ट टाकू आपण. आणि लसूण पेस्ट टाकल्यावर चांगला हलवू आपण. आणि आता आपण कांदा टाकू. कांदा चांगला मिक्स करून घेऊ. ह्याला ना तेल जरा जास्तच टाकावं लागतं भाजीला. आणि कांदा ना सुरुवातीला मी फुल गॅस करते, पण कांदा ना बारीक गॅसवरच असं शिजून द्यायचा. ह्याला काय आपण पेंडपाल्याला करतो ना तसं ही लाल कांदा करायचा नाही, ह्याला पांढराच कांदा राहून द्यायचा, फक्त असं मऊ झाल्याने करायचा बारीक गॅसवर, फुल गॅस करायचा नाही. मी आता सुरुवातीला टाकल्यात आपलं तेल थंड झालं असेल कांदा टाकल्यामुळं, म्हणून गॅस फुल केला आहे. पण आता मिक्स करून मी बारीक गॅसवर एक 5-6 मिनटं आपला कांदा असा मऊ होऊन देते. आता ना याच्यात मी मीठ टाकते, म्हणजे कांदा आपला लवकर, निम्मच टाकते, निम्मं नंतर टाकते, लवकर मऊ होईल म्हणून, त्याचं मिठाचं पाणी सुटेल. आणि आता गॅस कमी करते आणि वाटलंच तर ह्याच्यावर एक झाकण टाकते आणि झाकण टाकून हा कांदा असा मऊ होऊन देते.
तर मी ना झाकण टाकून आपला कांदा बारीक गॅसवर मऊ होऊन दिला. आपल्याला लाल करायचं नाही, फक्त असा मऊच होऊन द्यायचा आहे. तर एक 5 ते 6 मिनटं मी कांदा असा मऊ होऊन दिला. आता याच्यातनं आपण हिंग टाकूया, नंतर आपलं लाल तिखट, नंतर हळद, नंतर आपलं काळं तिखट घरी बनवलेलं आणि आपली धने पावडर ही पण घरीच बनवलेली आहे. आणि आता मी गॅस फुल करते आणि हे मसाले तेलात चांगले परतीते. आता ना याच्यात आपली जी डाळ आपण नितळत ठेवली ना ती डाळ टाकूया आपण. आता गॅस फुल करून हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि नंतर बारीक गॅसवर झाकण टाकून एक 2-3 मिनिटाची ह्याला पण वाफ येऊन देऊ आणि नंतर आपण पाणी, गरम पाणी टाकू, का तर आपले मसाले ना डाळीला पण चांगले कोट झाले पाहिजेत म्हणून मी आता मिक्स करते आणि झाकण टाकून एक 5 मिनिटाची वाफ देते. एक 3 ते 4 मिनटं ना मी ह्याला चांगली वाफ येऊन दिली आपल्या डाळीला मसाल्यात. आता गॅस फुल करते आणि आपला डाळ हलवते चांगली. आता आपल्या डाळीला मसाला चांगला कोट झाला आहे. आता ना आपण याच्यात आपण गरम पाणी करत ठेवलं होतं तर गॅसवर ते गरम पाणी टाकू. एका मोठ्या गॅसने एक मोठ्या ग्लासनी ग्लास भरून पाणी होतं, कारण आपली हरभऱ्याची डाळ शिजायला ना वेळ लागतो. मुगाची डाळ लवकर शिजते, ते तुरीची लवकर शिजते, पण हरभऱ्याची शिजायला वेळ लागतो म्हणून मी आणि डाळ ना आपल्या भिजण्यावर पण आहे. डाळ जर चांगली भिजली ना रात्रभर तर कमी पाण्यात शिजती, जर तुम्ही 4-5 तास भिजू घातली ना तर त्याला शिजायला पाणी जास्त लागतात आहे. मी चांगलं मिक्स करते, ह्याला एक उकळी येऊन देते आणि बारीक गॅसवर झाकण टाकून मी ह्याला एक 20-25 मिनटं शिजून देते. डाळ शिजायला वेळ लागेल. जर पाणी कमी पडलं तर तुम्ही वरून आणखीन गरम पाणी करून टाकू शकता. आणि डाळ ना अशा हातात घेऊन दाबून बघायची, जर शिजली तर मग आपलं डाळ कांदा तयार झाला. मग आता मी ना गॅस बारीक करते आणि झाकण टाकते आणि आपली डाळ शिजून देते. सॉरी, ह्याच्यात मीठ नंतर तो वरून मी थोडंसं मीठ टाकायचं विसरले, कांद्याबरोबरच थोडंसं टाकलं होतं. मग ते आणखीन थोडंसं मीठ टाकते. नंतर वाटलंच तर खाऊन तुम्ही पाहू शकता, पण एवढं मीठ बस होईल एक अंदाज माझा. आता मी झाकण टाकते. तर आपला डाळ कांदा शिजलेला आहे. मी अर्धा तास लागलं मला बारीक गॅसवर झाकण टाकून डाळ कांदा शिजायला. मी गॅस बंद केला आणि झाकण काढून हलविलं. तुम्ही पाहू शकता आपलं पाणी पण पूर्ण आटलेलं आहे आणि आपली डाळ पण पाहू शकता अशी शिजलेली आहे. आपला डाळ कांदा तयार झालेला आहे. आता वरून आपण थोडी कोथिंबीर टाकू आणि आता आपण काढून घेऊ. तर कसा वाटला तुम्हाला माझा डाळ कांदा? आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे डाळ कांदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.